महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, रिपब्लिकन सेनेचा, रिपब्लिकन.
असं मी म्हणेन. पण ते या देशामधल्या बौद्ध समाजासाठी नाही किंवा एखाद्या विशेष समाजासाठी नाही, तर या देशामधल्या तमाम देशवासियांसाठी आहे. परंतु जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा एकमेव असा महापुरुष या धर्तीवर होऊन गेला की ज्या महापुरुषांनी या देशामधल्या यांना जय भीम. नांदेडमध्ये झालेली रिपब्लिकन सेनेच्या वतीने ही महत्त्वपूर्ण बैठक. त्या बैठकीला सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांचे सुपुत्र आणि येणाऱ्या पिढीचे उद्याचे हृदयस्थान अमन आंबेडकर साहेबांच्या प्रवे नांदेड दौऱ्याच्या महत्त्वपूर्ण बैठकीची बैठकीसाठी ही बैठक होती, दौऱ्यासाठी ही बैठक होती. आणि नांदेडमध्ये कालच्या या वादळ वाऱ्यामध्ये आणि ढगफुटीमुळं मराठवाड्यामध्ये नांदेड जिल्हाच एक असा जिल्हा आहे की ज्या ठिकाणी अतिशय म्हणजे एवढं प्रशस्त नांदेड जिल्हा असताना अनेक आमदार खासदार आणि इतर चांगले चांगले अधिकारी असताना सुद्धा या गोदावरीचं उगम त्या नाशिकमधून जरी होत असेल, कुठल्या जिल्ह्याला तडाखा भेटला नाही, पण नांदेडमध्ये जे मुखेड तालुक्यामधल्या अकरा गावांना गावांना जो तडाखा पडलेला आहे त्या त्या तडाख्याच्या त्या लोकांच्या मदतीसाठी शासनाच्या वतीनं जी काही मदत होत असेल पण ती मदत पुरेशी होत नाही आणि काही आमदार खासदार आणि काही अधिकारी विनाकारण डिंग्या माराले, पण त्या गावांमध्ये बहुतांश बहुजन समाज आहे आणि त्या बहुजन समाजापर्यंत ज्या काही त्यांच्या मदतीच्या गोष्टी आहेत ते ऐकणे पोहोचत नाही. म्हणून अमन आंबेडकर साहेबांचा दौरा त्यासाठी नांदेड जिल्ह्यामध्ये येत आहे, त्याची महत्त्वपूर्ण बैठक होती आणि त्या ठिकाणी आम्ही भेट देऊ, त्यांना होईल तेवढी पक्षाच्या वतीनं आम्ही त्यांना मदत करू. आणि दुसरी गोष्ट की उद्या येणाऱ्या इलेक्शनसाठी जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका तर अनेक पक्षातून आज पक्ष सोहळा सुद्धा आज रिपब्लिकन सेनेमध्ये झाला आहे. अनेक महिला, जास्तीत जास्त महिला पक्षामध्ये प्रवेश केले आणि अतिशय सुंदर कार्यक्रम रिपब्लिकन सेनेचा नांदेड जिल्ह्यामध्ये चालू आहे. आणि येणाऱ्या उद्याच्या इलेक्शनमध्ये सर्व जाती धर्माच्या सर्व घटकांना विनंती करतो की आता आंबेडकर घराण्याशिवाय किंवा संविधानाशिवाय तुम्हाला पर्याय नाही, आम्हाला पर्याय नाही. या मनुवाद्यांच्या गळाला तुम्ही पडू नये. आणि हे लोक गेल्या सत्तर वर्षापासून देशाला स्वातंत्र्य भेटल्यापासून किंवा संविधानाच्या हक्क आणि अधिकारापासून तेव्हापासून आज आम्हाला या महाराष्ट्रामधल्या बहुजन समाजाला या लोकांनी उल्लू बनवून ठेवलेलं आहे. तुम्ही बाबासाहेबाची, छत्रपती शिवाजी महाराजाची, अण्णाभाऊची, महात्मा फुलेची, बसवेश्वरांची, टिपू सुलतानची तुम्ही अवलाद आहात. आता तरी जागृत व्हा. हे देश मनुवादी लोक संविधानाच्या पाठीमागं लागलीत, संविधान संपवायच्या पाठीमागं लागलीत आणि बाबासाहेबाचं घराणं तुम्हाला वाचविण्यासाठी मागं लागलेले. म्हणून सर्व बहुजनांना विनंती आहे की अमन आंबेडकर साहेब थोड्याच दिवसामध्ये, या आठ दिवसाच्या आतमध्ये किंवा आठ दिवसापर्यंत नांदेडमध्ये येणार आहेत. अनेक सर्व नांदेडवासियांना विनंती आहे की सर्वांनी आना अमन आंबेडकर साहेबांच्या स्वागतासाठी आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेशासाठी अनेक वार्डांमध्ये अनेक गाववाल्यांनी आणि वार्डातल्या लोकांनी रिपब्लिकन सेनेच्या बोर्डांचं उद्घाटन त्यांच्या हस्ते ठेवलेलं आहे. एक खूप मोठा पत्रकार परिषद सुद्धा होणार आहे. खूप मोठा या ठिकाणी एक सभा पण होणार आहे. या या सर्व गोष्टीसाठी तयार करण्यासाठी ही बैठक रिपब्लिकन सेनेच्या वतीनं आणि आमचे दोन्ही जिल्हाध्यक्ष अनिलदादा शिरसे आणि सुनील भाऊ सोनसळे आणि त्यांची सर्व टीम, आनंदराज आंबेडकर साहेबाला मी सांगू इच्छितो की नांदेड जिल्हा आता पूर्वीसारखा राहिला नाही, अतिशय अग्रेसर आहे आणि सर्व नांदेड जिल्ह्यांचं लक्ष तुमच्यावर, तुमच्या नेतृत्वावर, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर आज टिकून आहे. जय भीम, जय भारत, जय जय संविधान, जय रिपब्लिकन सेना.